असोसिएशन ऑफ सिव्हिल इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट्स मिरज यांचं आपलं घर या तांत्रिक मार्गदर्शन पुस्तकाचा प्रकाशन सोहळा थाटास संपन्न आपलं स्वप्नातलं घर बांधताना कोणती काळजी घ्यावी याबाबत या पुस्तकात मार्गदर्शन अध्यक्षा असिफ जमादार यांची माहिती विजयनगर येथे हॉटेल पल या ठिकाणी असोसिएशन ऑफ सिव्हिल इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट्स मिरज यांचं आपलं घर या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मोठ्या थाटात पार पडला असोसिएशनतर्फे तयार केलेल्या वेबसाईटचे उद्घाटनही पार पडले आपलं स्वप्नातील घर बांधताना घर मालकांनी घ्यावं याची काळजी इंजिनियर तसेच बांधकामाला लागणारे साहित्य यांच्याबाबत मार्गदर्शन करणारे आपले घर या पुस्तकाचे प्रथमच प्रकाशन असो असोसिएशनतर्फे करण्यात आलेलं आहे यावेळी संजय घोडावत विद्यापीठ कोल्हापूरचे परीक्षा नियंत्रक एन के पाटील लघुपाठबंधारे विभाग सांगलीचे कार्यकारी अभियंता महेश मधुकर रासनकर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सांगली शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला यावेळी अध्यक्ष असिफ जमादार उपाध्यक्ष रामचंद्र मोरे असद अत्तार यांच्यासह सुमारे दीडशे ते दोनशे इंजिनियर पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते यावेळी आपले स्वप्नातले घर बांधताना घरमार्गांची फसवणूक होऊ नये यासाठी आपले घर हे पुस्तक मार्गदर्शक ठरणार असल्याची माहिती असोसिएशनचे अध्यक्ष असिफ जमादार यांनी भावना व्यक्त केली आहे हे मार्गदर्शक पुस्तक तयार करण्यासाठी अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव यांच्यासह असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी अहोरात्र परिश्रम घेतले आहेत या संघटनेने आज एक पुस्तक लाँच केलेले आहे ती पुस्तक त्याला आम्ही म्हणतो टेक्निकल पुस्तक म्हणतो आणि ही पुस्तक आम्ही लॉन्च करण्याचं कारण आहे की जेव्हा एक नवीन घर बांधतो आपण त्या घर बांधत असताना हा पुस्तक एक गाईडलाईन म्हणून काम करेल म्हणजे ह्या पुस्तक पुस्तकातून आपल्याला एवढं एवढं नक्कीच समजेल की आपण काय करावं आणि काय करू नये आणि ह्या पुस्तकाचं नक्कीच येणाऱ्या काळात समाजाला नक्कीच लाभ मिळेल एवढी माहिती आपण देऊ इच्छितो नमस्कार ह्या पुस्तकाचे नाव आपलं घर आहे आणि ह्या पुस्तकाचे जे आता विमोचन झालेलं आहे त्यासाठी डॉक्टर एन के पाटील सर आलेले होते त्याचबरोबर आमचे लो लोक लोकपाटबंदरा लो, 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 विभागाचे कार्यकारी अधिकारी इंजिनियर श्री महेश रासनकर आलेले होते त्याचप्रमाणे सांगली मिरज कुपाड महापालिका यांचे शहर नग शहर अभियंता श्री चव्हाण सर आलेले होते आणि त्याचबरोबर आज आमच्या ह्या संघटनेचा एक ही लॉन्च केलेला आहे नक्कीच या वेबसाईटचा सर्वांना लाभ मिळेल बिरो रिपोर्ट SBN Marathi.